शहापूर तालुक्यातील तानसा अभयारण्यातील अघई आरोग्यवर्धिनी केंद्राची गेल्या वर्षी प्रमाणेच यंदा देखील आरोग्य केंद्राच्या इमारतीतील पावसाळ्यात गळती लागल्यानं येथे उपचारासाठी दाखल रुग्णांची प्रचंड गैरसोय होते. धक्कादायक बाब म्हणजे मागील वर्षी देखील रुग्णालयाच्या या इमारतीला पावसाळ्यात गळती लागली होती. यावर्षी जवळपास 40,000 रुपयांची ताडपत्री टाकून आरोग्य प्रशासनानं गळती थांबवण्याचा प्रयत्न केलाय. मात्र सुरुवातीच्या पावसानं ओल्या झालेल्या भिंती आणि छप्पर, त्यामुळे अजूनही रुग्णालयातील गळती थांबलेली नाहीये. तर बुधवारी 2 जुलै रोजी उपचारासाठी दाखल रुग्णांना रुग्णप्रभाग सोडून हिरकणी कक्षाचा आधार घ्यावा लागलाय. येथील आरोग्य अधिकाऱ्यांनी रुग्णालयाच्या इमारतीला गळती लागत असल्यानं मागील वर्षापासून आरोग्य अधिकाऱ्यांनी ठाणे जिल्हा परिषदेच्या आरोग्य अधिकाऱ्यांना वारंवार पत्रव्यवहार करून दुरुस्तीची मागणी केलेली आहे. रुग्णालयाच्या इमारतीला यंदा देखील गळती लागली असून अशाच परिस्थितीमध्ये रुग्णांना येथे उपचार घ्यावे लागत आहे. अतिशय दुर्गम भागामध्ये असलेल्या अघई प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये 108 रुग्णवाहिका 24 तास उपलब्ध असावी अशी मागणी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी वारंवार केलेली आहे. मात्र जिल्हा आरोग्य विभागानं सदरची बाब गांभीर्यानं घेतलेली दिसत नाही आहे.